सौ सविताताई पवार यांची येवला कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापतीपदी निवड झाल्याबद्दल अभिनंदन. शुभेच्छुक संभाजीराजे पवार मित्र परिवार, येवला. गटारीत पडलेल्या पक्षाला एजाज शेख या युवकानं दिले जीवदान. येवला शहरातील बजरंग मार्केट येथे असलेल्या शू पॅलेस या चप्पल बूट दुकानाच्या जवळ असलेल्या गटारीमध्ये एक पक्षी रात्रीच्या सुमारास पडला असल्याचं एजाज शेख या युवकाला दिसताच त्यांनी त्वरित गटारीत पडलेल्या पक्षाला बाहेर काढत जीवदान दिलं. ओला झालेल्या पक्षाला स्वच्छ करून लाईट लावत त्या पक्षाला काही वेळ निरागणी निगराणीखाली ठेवले. अखेर पक्षी व्यवस्थित पंख पसरू लागल्यानं त्यांनी या पक्षाला त्याच्या अधिवासात सोडून दिलंय. पक्षाला जीवदान दिल्यानं सर्वत्र एजाज शेख यांचं कौतुक करण्यात येत आहे.